नमस्कार, मी भूजलतज्ञ Vijay Mundhe. आपण आलो आहोत इंद्रायणी मंदिराच्या खालच्या एरियामध्ये, मांडाखळी गावाकडे, भोसा शिवार.
नाही, भोसा शिवार.
तर आपण हे 5 एकरच्या एरियामध्ये आता विहिरीचा पॉईंट चेक करणार आहोत. तर चेक करते वेळेस आता आपण पूर्ण व्हिडिओ बनवून तो यूट्यूबवर टाकण्यासाठी घेणार आहोत. तर आता आपण बघून घेऊ की विहिरीचा पॉईंट चेक करते वेळेस आपण कसा बघणार आहेत. आता इथून स्टार्ट करत आहोत आपण.
सोबतच चालेल सर.
तुम्ही एका ठिकाणी थांबून घेतला तरी चालतंय, पण खुणा करण्यासाठी काही घेतलंय का सोबत?
काय नाही ना सर.
बरं ठीक आहे, व्हिडिओ घ्यायला चालू करा.
बरं चालू.
आपण काहीतरी दगड वगैरे ठेवू.
चालतं.
आता इथं आपल्याला एक पॉईंट मिळाला आहे.
बरं.
चेक करू आता त्याची पूर्ण साईड.
चल, तर हा एक पॉईंट झालेला आहे इथं.
बरं.
सेकंड एखादा पॉईंट भेटला तर बघू वर. हां.
आता सर, वरी एक जागा उन्हाळ्यात बी पाणी येते, खड्डा आहे तिथं. खड्डा म्हणजे तुम्हाला दाखवतो ना एरी.
बस चालतंय ना, आपण काय करू. हो, आता आपण चेक करत जाऊ.
हो.
हां, व्हिडिओ वाटलं स्टॉप करा. कुठे इकडे पॉईंट आहे का तो?
हां, ते पुढच्या झाडाखाली.
हां.
ते लिंबाचं झाड आहे का, तिथं पाणी आहे.
ते पाच झाला.
हां. पण हे बाजूची विहीर आहे, त्या विहिरीला तेवढं पाणी नाही, 40च फूट आहे ती.
ती ना?
इकडे इकडे खाली आहे. आपण वाटायला आलेलो पहिल्या पट्टीत.
अच्छा. व्हिडिओ चालू केलाय ना?
हो.
हा जो खड्डा मारलेला आहे तो?
हां हां, तिथं. आणि इथं बी थोडंफार ओलं राहते उन्हाळ्यात बी.
हो.
तिथं उगं जेसीबीनं खड्डा केला आम्ही पाणी पिण्यासाठी.
तर हे जे पाणी आहे
हां.
ते वरच्या लेवलला ठीक आहे.
बर.
पण इथं खाली सक्सेस राहत नाही विहीर.
बर.
का राहत नाही माहिती आहे का?
हां.
खाली इथे लाल माती लागते.
बरं बरं.
हम्म?
चालेल.
इथपर्यंत आहे ना हे?
हां, वरच्या दोन पट्ट्या राहील आता फक्त.
तुमच्या आलं का लक्षात तिथं?
हो हो.
तिकडे चला.
मग इकडून वरून जाऊ, चिखल आहे तिकडून. ये.
आहे ना रस्ता?
हो.
आरामात, आरामात.
चालतंय, व्हिडिओ स्टॉप करा.